SNJ Gurugyan comedy video. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक कॉमेडी शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
अगं बाई, मंगलाबाईचा फोन आलाय, आता जायला पाहिजे.
आमच्या गावातलं गाव गिरणावाडी आणि त्या गावातली मी बचत गटाची अध्यक्ष मंगलाबाई. आणि या बायकाशनी काय भानच नाही बाय वेळच. अगं ती जास्वंती, मोगरी, ती पुष्पी, ती श्रीवल्ली कवा यायची कुणाला माहित. यांच्यासाठी आम्ही एवढं करायचं आणि यासनी वेळेचं भानच नाही गो बाई. आता फोन लावतेच.
ग मोगरे, पाठी मग बघू नकोस ग, लई मागं लागतात. मी काय म्हणालोय ऐक, माझं नवरा बघते. काय सांगू बाई तुला, बचत गटाचं काम होते का आपलं ते?
अगं हे नवऱ्यांची जात अशीच बाई, त्या मुर्दांच्या कुठं नादाला लागतेस?
काय करायचं
आताच आपल्याला मंगलाबाईचा फोन आलता.
हा.
आपण जाऊया, नवीन काय तर बचत गटाची योजना आलेली आहे.
बर.
आणि जाऊया बाई. आणि ह्या रोडला का नाही अधिक्रम.
मंगलाबाई काम तर करत्या ना हो, पैसे काय देत्या ना ती?
अगं करत्या बाई, आपला अंगठा घेणार ती, आधार कार्ड घेणार.
किती देत्या आपला अंगठा घेणार ती?
घेणार की अंगठा.
अंगठा काय साईज येणार?
अगं, अंगठा म्हणजे तुला अंगठा स्कॅनिंग करायला लागते का ते?
काय म्हणते बघ.
हम्म.
पैसे नवऱ्याला कळालं तर ते दारू प्यायला जाते. मी काय करायचं, मला काय समजा.
अगं ती योजना ते नवरा पैसे द्यायसाठी नाही ग बाई.
नवरा सही लागते का तिथं?
अगं कसं आहे सांगू तुला, महिला गृह उद्योगासाठी योजना राबलेली आहे ही.
असं आहे होय?
आपल्याला काय तर गारमेंटची मशीन वगैरे म्हण, काय तर दळणवळण करायसाठी पिठाची गिरणी म्हण, असं काय तर ती योजनेचा भाग आहे ग.
40,000 पाहिजे बाई.
अगं मला तू पहिला या रोडवरनं चल, कारण का माहितीये काय, माझ्या पाठीमागे तरणे तरणे पोरं लई पाठीमागे लागतात बाई.
माहिती आहे की म्हातारा.
माहितीये काय? अगं कुठला म्हातारा, अगं सलमान आणि शाहरुख खान माझ्या पाठीमागे आलेली बाई ना, तुला काय सांगायचं बाई.
आलं बघ, मंगलाबाई बसल्याच वाटतं. आणि होय ग, ते काम करल काय ग 40,000च?
अगं कर ग, आपलं गावाचं नाव काय तुला माहिती आहे ना मग?
आणि मी सांगते बघ, ते 2100 रुपये अजून सोडायला येते हो. मी रोज फोनवर बघते आणि ते नवरा येते, ते पण मला शिवा देत बसते, अजून का आलं नाही, अजून का नाही. मी देते होय त्याला पैसे?
अगं बाई, माझी तर दिवाळी त्या लाडकी बहिणीच्या योजनेवरच झाली बाई.
पैसे देऊ?
अजून आता काय, आता लाडकी बहिणीकडे दिवाळीपासून कोण लक्षच देणं झालंय बघ.
मग आता कसं?
काय
लक्ष देणं म्हणजे ते 2100 सोडते म्हणले आणि ते अजून सोडाले म्हणल्यावर का हाय का नाही? हा, आमची नजर तिथंच आहे ते 2100चे.
अगं ते ना वा, तुला एक गावातली बातमी कळाली काय ग?
काय सांग की.
अगं ती श्रीवल्ली ग, पाटलांच्या रानात जाऊन
हा. काय शी बाई शी.
काय सांगायचं लागली ते सरपंचाच.
हं? शी बाई शी. अरे लई नालायक आहे बाई ते.
लई बाई लई.
मी तसल्या नादाला लागत नाही.
आणि नादाला तू तिच्याच घरात असतेस की बाई संध्याकाळची, सांगते मला.
अगं, मी नुसता
स्वयंपाक आवरायचं आणि तिथंच बसायचं, स्वयंपाक आवरायचं तिथंच बसायचं.
अगं मी नुसता बोलायला जाते, काय माझे पैसे देणार आहे ती.
मग त्या पाटलांचा काका तुझ्यापाशी काय करत होता परवा, सांग खरं मला सांगतीस तू.
हा, तू काय तू माझं नाव काढू नकोस बाई. काय नाही ते.
आणि तूच बसतीस त्या श्रीवल्लीच्या घरात.
गा बस, माझं नाव तू हा.
अगं, मला काय माहित नाही सरपंचाचा काका येते तुझ्यापाशी सारखं माहितीये काय?
काय नाही ते करू नकोस, बदनाम करू नकोस मला काय तर बोलून सांगतो तुला मी. हा, तुला काय तर एक हेच लागते बघ.
अगं काय काढायचं?
बोलायला काय तरी तू मोगरे, मी सांगते तुला.
अगं जास्वंते, अगं जास्वंते, तुझ्या चांगल्यासाठी सांगते मी.
मला बदनाम नाव घेऊ. हा, मला बदनाम करू नकोस, काय नाही ते. तुझं बघ पहिला.
अगं आपल्या गावाचं नाव काय माहितीये ना तुला?
दिवा घेऊन रात्रीचं.
आधी गिरणावाडी आपल्या गावाचं नाव आहे.
अगं मला सांगतो, तू दिवा घेऊन का जातेस तू रात्रीचं?
अगं अगं देवा जाते. अगं अगं माझ्या शौचालय नाही ग, मग मी काय करणार, अंधार तशी जाईन मी.
कुठे जातेस तू? हा, सांगते मला.
मग अगं सुलभ शौचालय नाही माझ्या घरी, त्याच्यामुळे जायला लागते बाई ना.
काय नाही सांगू नकोस. उगाच माझं अपुरा आहे बाई, मला एकच नवरा आहे, मला माहिती आहे काय?
तुला एकच सांगते जास्वंते, हे गिरणावाडी आहे, गिरणावाडी.
बघ, मला एकच नवरा आहे. हा.
आणि इथं सगळं गिरणावाडीचं नाव का पडले तुला माहिती आहे काय?
हा.
इथली सगळी वळू गिरण्या बोलायचीच आहेत म्हणून तर गिरणावाडी पण नाव पडलंय.
हा, माहित आहे मला.
वाईट नजर ग बायकांवर माझ्यासारख्या चांगल्या.
मोगरे बघ, ते पुष्प कसे आले बघ, तिला काय झालंय बाई?
अगं असं का चालायला ग ती?
नवऱ्यानं मारलं वाटतं लय.
नाही अशी का चालायला लागली ग ती? ग जास्वंदे बा असं का चालायला लागले ग ही पुष्पी?
बघ बघ बाई.
काय ग बाई, अगं पुष्पी बाई काय झालं ग तुला, असं का चालायला लागली तू?
काय सांगू बाई?
काय झालं ग?
कुठं वाढवलं नेमकं म्हणायचं हिला?
काय रात्रीच म्हणजे काय काय पडली तुला? मारले म्हण ग तू पुष्पे, तू काय नाही ते अनर्थ बोलतेस बाई तू.
मारली म्हणजे कसं मारली? ठोकली ठोकली.
काय?
म्हणजे ते ठोकली नाही.
अगं रात्रीचं झालं असेल त्यांची ठोकाठोकी.
कसली चौकात नाही ग?
अगं भांडणाची नाही ग, भांडणाची म्हणते मी.
तशी सांग की मग काय तर
काय झालंय ग सांग ना.
अगं ती 2100 रुपये यायचं आहे ती लाडकी बहिणीचं.
हा हा, 2100 रुपये आलं होय तुला? आम्हाला आलं नाही, तुला कुठलं येते ग बाई?
मला कुठं आले ग?
मग
अगं ती नवरा दररोज ती मोबाईल बघते आणि ती मॅशिंग कंपनी करते आणि तिला का वाटते ती सरकारचा मेसेज आला 2100 रुपये जमा झाले म्हणून 4 मोबाईल पडला.
हा हा.
काय बाई लाडक्या बहिणीचं पैसे बायका कसं खुश आहेत आणि काय काय, आणि हे पुष्पीची बघ काय बोंबा बोंब कायमची.
काय सगळ्या ते नवऱ्यांचीच नजर. अगं मोगरे बघ की, आपली एवढी नजर नाही खरं नवऱ्यांचीच नजर लय आहे.
बघ की जळला मेला लक्ष नाही मुर्द्यांचा.
हा काय हे नवरा मुर्दा बसू द्या नवऱ्यांचं.
बरं राहून दे, चला आपण या सगळ्या तक्रारी मंगलाबाईला सांगूया आपण.
सांगूया जाऊन.
आपली मंगलाबाई काय आपल्या शब्दाच्या बाहेर आहे वय?
आणि काय ते बचत गटाचे पैसे घेऊया बाई, किती देते बघाव.
हा मी तर आता एक शिलाई मशीनचीच मागणी करणार आहे बाई.
मला तर 40,000 पाहिजेच बाई.
काय काय श्री बोलले किती वेळ ग बाई तुझ्यासाठी किती उशीर आम्ही वाट बघायची.
कुठे गेलतीस ग बाई तू?
अगं उसाला पाणी घालत होते मी.
अगं कुठल्या वस्तूला पाणी गेलं ते काय माहिती बाई, बघेल तेव्हा तेच कारण
घालते बघ बाई. हे बाई चला चला, कुठं घालते बाई, चल चला उसाला घालते कुठं बाई?
अगं किती चालवताय ग
जिंदाबाद.
गिरणावाडी जिंदाबाद.
मला.
वय पैसे घ्यायला लई हावर नाही कशी बाई,
काय चालाय मी ना झालं मला.
चालायला होत नाही म्हणा. मग तुला गाडीत बसून घेऊन यायचं.
बघ चला बाई.
कशाला एवढं नवऱ्याचा लाड करतेस आणि मार खाऊन घेतेस? बघ आमची आका साहेब नमस्कार.
नमस्कार.
मंगलाबाई नमस्कार बाई.
नमस्कार ताई. काय कोम्यात गेली का काय ग?
काय झालं बाई? काय मी का उलटली बघ.
काय म्हणते आपल्याला लेटर आला म्हणजे कोणती गिरणावाडीची मुर्दा येऊन काय केली नक्की?
मला माहित होत बाई, हे 40,000 मला मिळणार नाही. म्हणजे 40,000 काय झालं बघ भैया.
अगं रोट का बस मला शिलाई मशीन घ्यायची.
पैसे मिळणार नाही.
आता काय गप बसले का भैया? माझा नवरा बसलाय तिथं, पैसे पाहिजे म्हणून. चल बघ काय झालं.
बाई बाई
काय झालं ग श्रीवल्लीला?
काय झाले मंगलाबाईला?
काय ग बाई
काय झालं वाटतं ग बाई? माझे 40,000 मी सांगाल ते मी 40,000 हे 40,000 मिळालेच नाही मला.
चायजर
अगं मी शिलाई मशीन आणणार.
40
अगं रडू नका ग.
माझं चायजर.
काय काय मी योजना करून बसलेले माहितीये का तुला? मी ते मंगलाबाई काम करते म्हणले, कुठं गेले?
अगं कोम्यात गेली असेल का मंगला?
वरच गेले.
बाई बाई बाई, अगं बाई बाई बाई, जरा काय डोळा लागला तर मला काय वरच घालवाय बसला बाई ग बायानो.
आहे होय तुम्ही
आ तुमच्यासाठी मी एवढं धडपडते आणि मला तुम्ही डायरेक्ट वर घालवाय बसला.
अगं मंगलाबाई, तू काय डोळा उघडा करून कसं काय झोपतीस बाई?
होय बाई.
मग तू काय उघड करून झोपतीस ग?
काय काय
डोळं ग.
हा, बरोबर बरोबर.
आणि एवढं पहिलं मला एवढं सांगा, तुम्हाला वेळ का झाला एवढा? तुमची वाट मी बघायची का माझी तुम्ही करणार वाट बघणार?
आमच्या घरातली कामं असतात, सगळं भांडी घासून धुणं धुवून सगळं आम्हाला यायला लागते बाई. तुझ्यासारखं आम्हाला निवांत आहे वय.
आणि होय ग श्रीवल्ले, तू कुठं गेलतीस ग? तू तर कायमच लेट असतीस बघ.
मंगलाबाई, मी शेतात पाणी घालायला गेलते.
अगं तुझं बघ कसं तोंड काळं झालंय.
तू का बघितलीस का काय ग?
अगं बघायचं सोड ग, तुझं तोंड बघ, तोंड कसं काळं झालंय.
काय ग बाई, बाद झाली तुमची नाटकं. आता बसून घ्या, तुम्हाला बचत गटातली दोन माहिती सांगतो, घ्या बसून घ्या.
होय बसा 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 बाई, बसा बाई. कुठं बसू ग? मा डोशीवर बसतेस काय बाई? बस की बाई.
अगं बाई, पदर बिदर जरा व्यवस्थित घे. मग आपलं गाव कसलं आहे माहिती ना यार.
गिरणी वाडी ते नाही म्हणते मी, माझी साडी चांगली आहे ग.
होय बाई, ह्याची साडी चांगली आहे म्हण. आणि 2100 2100ची वाट बघत
साडी चांगली आहे, बस बाई.
अगं माझ्या नवऱ्यानं बघ मला साडी कसली भारी घेतल्या माझ्या बर्थडेला.
बसल्या.
हा असून दे बाई तुझे नवरा, बस खाली जरा सांगते तुला मी.
पट्टी.
ए मंगलाबाई, माझ्या नवऱ्याबद्दल काय बोलायचं नाही, आधीच सांगते ना तर मी मीटिंगला बसणार नाही बघ.
अगं नवरा तुझा असून दे, बस.
अगं मोगरे, तुला 40,000 पाहिजे का नको? असं का बोलतेस ग बाई तू?
हो हो.
अगं मला बसायची नाही झाली की ग.
हा
श्रीवल्ले, तू सारखं मसाला पाणी घालायला जाते तर एक आपलं बचत गटातनं पंपच घे की तू, डायरेक्ट मोटरच बसवायचं ग.
मी तर मी सांगते,
तू किती पैसे काढणार का बाई?
कशाला 17,000 निमित्त काढून काय आपण तोंड काळ करायला जाते.
मी 50,000 रुपये पाहिजे मला.
मी तर 40,000 काढणार बाई.
अगं बाई, ती असं का बसली?
अगं बाई, ही मंगलाबाई काय तोंड गांडच आपल्याकडे करून ठेवली की ग.
काय झालं मंगलाबाई, असं का बसलायसा?
पैसे देणार आहे नाही ग, म्हणून असं करून बसले काय.
मला तुमची काळी तोंड बघायलाच नको आहे.
होय.
काय केलं आम्ही?
अगं या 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 निम्म काळ करून बसली तर आमच्यावर यायला की काळी आल्यावर.
हिच्यामुळं झालं ते श्रीवल्लीमुळं. आणि बघ की आम्ही काय केलं मंगलाबाई, असं का बोलतायसा तुम्ही आमासनी? ही श्रीवल्लीने केल्या.
नाही, मला तुमची तोंडच बघायला नको आहे.
हा श्रीवल्ली करताय ना, आमच्या नाव घेता होय तुम्ही.
अगं बाया बाया नो, माझ्यावर कशाला नाव घेते?
आणि मी तर किती,
माझं काय बघायला तुम्ही तुमचं बघा की पहिला.
अगं मी दुधाला तांदळासारखं असून पण माझ्या नाव आलं ना तुझ्या नादाला लागून बघ.
अगं एक आंबा कुजला की असंच असतंय ग बाई. तू काय आमच्यात कशाला आलीस तू? तुझं तू एकटं येऊन.
अगं मला बी पैसे पाहिजेच आहेत की.
आणि साडी पण बघ की आंबा कलर नेसून आल्या, जरा तर लाज आहे का हिला?
हा आंबा कलर नेसून येते सगळ्यांनी, आमची पण नावं कुजवाले येत बसून. तुझं तू मागायचं का बाई येऊन?
मला काय पैसे नको आहेत रे.
अरे तू काय बस का पुष्पे
हा, मग
अगं गप्प बसा ग.
नवरा ताब्यात धरत.
मी इथं तुम्हाला माहिती सांगायला आले का तुमचे मी लेक्चर ऐकाय आले?
मग तुम्ही तिकडे तोंड करून का बसल्याचा?
मला तुमचे तोंड नको बघायला, काय तुमचे तोंड.
आम्हाला पैसे पाहायला 40,000 माहिती आहे का?
आमचं म्हणणं काय आलं तर गडवणाला सांगायचं काय मग?
आमचं नवरा ओरडते तिथं, नवऱ्याला सांगून आले आम्ही, माहितीये का 40,000 मिळणार आहे म्हणून, आणि तिकडे तोंड करून बसलायचा.
माझा तर नवरा ती नवरा आहे की माझा, ती लाडकी बहिणीचे पैसे येईना म्हणून मला लई मारलंय, मला चालायला झाले.
अहो मंगलाबाईंनी माझ्या नावाने दंगा करल्यात.
गा बस बाई, तू तुझ्यामुळे झालंय सगळं.
तुझ्या
सगळं तोंड काळा करून आली, माहिती तुझं गावाला सगळं माहिती झालं तुझं.
अगं गप बसता का मी उठून साहेबांना जाऊन भेटू एकटीच? हा हे बघा, आता तुमचं खरं सांगते, ऐका माझं.
गा बस की गा मोगरे, किती बोलतेस का तू?
मी साहेबाकडे अर्ज दिल्यात तुमच्या सगळ्यांची, तुमच्या काय काय अपेक्षा आहेत ते सगळ्यांनी सांगितलोय. मग साहेब काय म्हटल्यात, मी येते आणि बघतो तुमच्याकडे.
काय बघते?
काय नाही ग, म्हणजे तुमचं रेकॉर्ड बघते म्हणाले ते.
काय आता विचार की ना आता नंबर बरोबर.
हा, आमचं रेकॉर्ड चांगला आहे बाई, माझं तर चांगलं आहे.
आता बरं, आता नंबराप्रमाणे प्रत्येकाने सांगा काय काय घेणार आहे तुम्ही. हा मोगरे, तू बोल ग.
मी कने मला तर घराच्या बाहेर जायला लाज वाटते बाई. कारण का माहितीये काय, आपल्या गावातली माणसं लई मुर्दार बोडायची, माझ्यावर तर टपूनच बाई मंगला बाई.
अगो बाई गो. हा हा
जरा बाहेर पडले तर लाईन मारतात, रांग लागतात. परवा तर मला पकडून नेलते, कसा बसे मी घरला आले बाई.
काय सांगतेस?
म्हणून मी तर निर्णय घेतलाय बघ, मी घर बसल्या.
गप्पास घ्या बाई, तू इथं काय ह्याचं सांगायला आपले चांगलं दिसतंय म्हणून ते सांगायला लागले आपलं लय चांगलं दिसतेस घे बाई.
अगं जास्मिन द्या, तुझं तोंड बंद कर जरा, बंद कर जरा.
अगं ए ग बसा की ग.
अगं इथं काय विषय आहे ते बोल का बाई.
बघील तेव्हा चोंबडा लावत असत्या.
हा तुला
हा लोकांचं काय चाललंय आपलं राहिलं, आपण नाही त्यातलं आणि कडी घालून आतली काम हिची
हा गप बस. हा?
बरं
अगं तुला इथं पैसे
सांगत्या मला
राहू दे ग बाई.
पाहिजे आहेत काय? तू आपलं सौंदर्य सांगत बसते इथं आपले.
माहितीये काय? अगं तू बस, माहितीये का तुझ्यासारखं ते सरपंच गावाला जा, ह्याच्या घरात जाऊन बस, सांगते भांडी घासायला म्हणून आणि सरपंच घरात असत्या.
हा ते काढ नकोस का बाई इथं, ते सांगू नकोस बाई. अगं तुला पैसे पाहिजे आहेत किती ते बोल का बाई.
काय पण किती नवऱ्याला का काहीतरी असतं का
अगं ग
पैसे,
सांगत्या
बसता का नाही ग
हा
मला ती.
बायानू?
पैसे किती?
आता तुम्ही तिघ ग बसायचं. हा मोगरे, तुला मी आता शिलाई मशीन दिली गारमेंटची, तर त्याचा उपयोग काय करणार ग तू?
मोठ्यांचे ड्रेस शिवायला येतात मला, जम्पर शिवायला येतात, ब्लाऊज पीस वेगवेगळ्या डिझाईनचे शिवायला येतात. ती शिवून माझा छोटा मोठा मी संसार चालवणार बघ. आणि तुझे व्यवस्थित हप्ते फेडणार बघ. पण मला शिलाई मशीन तेवढं घेऊन दे बाई ना गारमेंटची, लई उपकार होईल बघ तुझ्यावर.
हा देते ते. आणि वय ग श्रीविली, तुला पंप दिला त्याचा उपयोग काय करणार ग तू? आणि परत सांगितले नाही एकदा तुम्हाला मी. बोल ग श्रीवल्ली.
मला की नाही शेतात गडी लावायला लागतात की नाही,
गडी काय घोडं ग.
मोगरे.
मला गडी लावायला लागतात. शेताला पाणी द्यायचं असते, तर शेताला पाणी घालायचं असते, त्यासाठी मला मोटर लागणार आहे. त्यासाठी मला गडीसाठी मला पैसे लागणार आहे.
अगं बायानो ग बसा की ग. होय ग जास्वंती, तुला क्लास काढून दिला, त्याचा उपयोग काय करणार तू?
कशाचा?
Computer class.
हा बघा मंगलाबाई, आजचं युग कसं आहे, आताच कसं युग आहे, नवीन नवीन सगळं बघतात आता. म्हणजे कसं कॅम्प्युटर, आता कॅम्प्युटर जास्त आहे बघ, त्यामुळं या गिरण्यावाडीत एक ही गिरणा मुलगा मी करू देणार नाही.
बर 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 बर.
एज्युकेशन ग, प्रत्येक पोराला एज्युकेशन व्हायला पाहिजे बाई.
हा चालतंय ग बाई, तुझं थोर उच्चार आहे.
म्हणून एज्युकेशन
अगं एज्यू न ग, एज्युकेशन असं म्हण.
तू ग बाई मोगरे नुसता तोंडच घालताय मी मग बोलताना.
मग
जळत्या माझ्यावर, जळत्या मायावर, जळत्या माझ्यावर.
अगं तू का, अगं काय ते सरपंच काकाचं पोरग्याचं एज्युकेशन बघून एज्युकेशनची माहिती सांगते.
अगं मोगरे, अगं आवाज करू नकोस म्हणून.
ते का ठीक आहे बाई.
पुष्पे, आता तू तेवढं बोल बाई, काय पाहिजे तुला?
मला फक्त डिवोर्स पाहिजे.
हा अगं बायानो ग बसा की ग बायानो, का पाहिजे ग तुला डिमोस?
अगं बाई काय सांगू तुला मंगलाबाई, लई मारतोय मला, रात्री पण झोपून देत नाही. यांची काही नवरी चांगली, माझा की नाही डिवोर्स घेऊन मोकळं होतो मी, कुठे तर माझं आयुष्य चांगलं चालू होईल. अगं बाई आपल्या गावात बघ दारू पिऊन मारतात ती बायकासनी. मी जर ह्यो निर्णय घेतला, त्याला सोडलं नवऱ्याला, तर तिने पण चांगलं होतील का नाही? हा, त्यांचं पण आयुष्य होईल.
बरोबर आहे बघ पुष्पे तुझं,
हा,
बरोबर आहे पुष्पे, बरोबर आहे पुष्पे तुझं,
बरोबर आहे बघ पुष्पे तुझं,
आपण नाही नारी, आपण एक शक्ती व्हायला पाहिजे, नारी शक्ती. तुम्ही माझ्या बहिणी आहे, लाडक्या बहिणी आहे सगळ्या, मग तुम्ही माझ्या पाठीशी थांबायला पाहिजे का नको?
एकदम बरोबर बोललीस बघ पुष्पे.
बरोबर आहे ग बाई, बरोबर आहे बाई तुझं, बरोबर आहे पुष्पे.
चालतंय ग बाई. हे बघा, मी आता तुमची सगळ्यांची मतं ऐकून घेतले. आता कुणाला ह्या पुष्पीसारखा त्रास आहे, ह्याला काहीतरी नवीन घडवायचं आहे, हिला हिच्या गावा रानात शेताचा प्रॉब्लेम आहे, तुला घरातनं बाहेर पडायचा प्रॉब्लेम आहे. हे बघा, एकमेकाची तुम्ही निंदा करू नका, ह्याच्यापेक्षा तुम्ही एकमेकाला सहकार्य करा.
हो हो
आणि लाडक्या बहिणी एक झालासा तर तुम्हाला कोणी मागं सारू शकत नाही आणि कोणीही तुमचं पाऊल मागं पडणार नाही आणि वडणार पण नाही. आणि हे बघ, ह्या पुष्पीसारखा सगळ्यांनी मिळून अन्याय विरोध लढा, त्याला समर्थ जावा. चला उठा, तुमचं फॉर्म मी जमा करून घेते आणि तुम्हाला ती निधी मंजूर करून देते. हा चला उठा.
हो हो मॅडम.
हो हो.
आणि आज आम्ही लाडकी बहीण आणि बचत गटावरचं शॉर्ट फिल्म केलेला आहे.
नाही नाही तसं.
हा राकेश एक दोन शब्द सांगतात, बोला.
अगं जास्वंती, आज आपल्या मंगलाबाईनं खरोखरच दोन शब्द आपल्या सगळ्यांना चांगलं सांगितले बघ. आज पुष्पाचं जीवन बदललं, तुला काहीतरी एज्युकेशनचा मार्ग मिळाला, ह्याच्या शेतात पण काहीतरी यंत्रणा मिळाले आणि बाई मला पण घर बसल्या काहीतरी शिलाई मशीनवर काम मिळालं.
खरंच मला बदल.
आणि खरोखरच आपण लाडक्या बहिणी एकमेकाच्या निंदा करण्यापेक्षा, एकमेकाच्या टिंगल्या करण्यापेक्षा का नाही एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे.
आपण एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे.
हा बघ.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि सहकार्य केलं तर लाडक्या बहिणी आपण एक होऊ शकतोय.
हा हा
एक होऊ शकते आणि मोठी ताकद बनू शकते.
आणि आज आपण जर एक झालं तर कुठल्याही समाजात आपल्याला संकट येणार नाही.
बरोबर आहे.
कळालं काय? कुठल्याही आपल्या संकटावर मात होणार. आणि जर आपण लाडकी बहीण एक झालो तर हीच आपली शक्ती मोठी होणार आहे. आयुष्यात प्रत्येक लाडकी बहीण ही पुढे पुढे प्रगतीपथावर जाणार आहे.
होणारच, होणार,
होय होय होय,
म्हणून मला
होणार.
होणार.
मला सुद्धा आपल्या या शॉर्ट फिल्मवरनं लोकांना हेच सांगायचं आहे ग, आज खरोखर लाडकी बहिणींची योजना चालू झालेली आहे की नाही, पण त्या पैशाचा उपयोग लाडक्या बहिणीनो तुम्ही पण चांगला करा.
चांगला चांगला.
या पुष्पासारखा पुष्पीसारखा जर नवरा असला तर त्याच्या त्या दारुड्यासारख्या जर पैसे खर्च करू नका, तुम्ही पैशाचा उपयोग चांगला करा.
हा हा
काय तर आमच्यासारखं ह्याच्यासारखं यंत्रणा, ह्याच्यासारखं एज्युकेशन, काय तर शिलाई मशीन तुम्ही खरोखर चार पैसे मिळवायला शिका खरोखर. आणि तुम्ही एकी ठेवा, आमच्यासारखं बाई भांडत जाऊ नका तुम्ही एकमेकाच्या
होय.
होय ग बाई, यांच्यासारखं तर अजिबात भांडू नका असं बघा.
टिंगल्या करू नका खरोखर. आणि एकमेकांना सहकार्य करा.
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा,
लाईक करा,
आणि आमच्याकडनं काय तर चुकून वांगा शब्द आला असला तर मनापासून
आम्हाला माफ करा, माफ करा.
आम्हाला माफ करा.
करा.